कोव्हिडच्या मृतदेहांना अंत्यविधीतून मुक्ती देणारा मुक्तीदाता, दुर्लभ कोविड योद्धा, मरणोत्तर देहांना मुखाग्नी कार्य. जन्म म्हटलं की मृत्यू अटळच. कोरोनाची महामारी आली, हक्काची माणसं क्षणात देह सोडू लागली. ना रडणं, ना अंत्यविधी, ना शेवटचं घोटभर पाणी, फक्त दुरून पाहणे एवढंच नशिबी आलं. मग हॉस्पिटल नगरपरिषदेच्या पद्धतीने सोपस्कर पूर्ण होणे होय. पाचगणीमध्ये एक कोविड योद्धा देवदूत मुकुंद मगर संसारावर तुळशीपत्र ठेवून स्मशानातच राहून कोरोनाग्रस्त मृतदेहांना अग्नी अंत्यविधीने इहलोकातून मुक्ती देणारा मुक्तीदाता ठरतोय. कोविड संसर्ग चालू झाला, माणसं देह टाकू लागली. या मृतदेहाची विल्हेवाट लावणे सोपस्कर झालं. शासकीय व्यवस्थेतील कोविड योद्धे सुद्धा हॉस्पिटलच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत आणून देतात. नातेवाईक तर संसर्गाच्या भीतीने दूरच राहतात. थोडक्यात काय, जन्माला यावं एकटं आणि जावं सुद्धा एकटंच ना. आत्ताच्या कोविडच्या भयग्रस्त परिस्थितीत पाचगणीच्या वैकुंठ स्मशानभूमीत मुकुंद मगर यांना पाचगणी पालिकेच्या वतीने अंत्यसंस्काराकरिता नेमण्यात आले. ते कोणतीही अपेक्षा न ठेवता या कोविडग्रस्त मृतदेहावर अंत्यसंस्कार करतायत. तर शेवटच्या क्षणी त्यांच्या नातेचा कोणीही नसताना स्वतःची सरणाची लाकडे रचीत त्यांना अखेरचा पाण्याचा घोट पाजून मुखाग्नी देत मुलांचे कर्तव्य पार पाडतायत. दुसऱ्या दिवशी रक्षा विसर्जन करीत स्वच्छता राखून नव्याने मृतदेहाची वाट पाहत बघणं होय. मुकुंद मगर हा 1996 पासून अंत्यविधीचे काम करतो. जेव्हा एड्सग्रस्त रुग्णावर कोणीही अंत्यसंस्कार करण्यास पुढे येत नव्हते, त्यावेळेस त्याने पाचगणी स्वतः पुढे येत अंत्यसंस्कार करण्यास सुरुवात केली. आजपर्यंत त्याने 145 एड्सग्रस्तांवर अंत्यसंस्कार केले. तर कोरोना संसर्गात गेल्या वर्षीच्या लाटेत त्याने स्मशानभूमीत 28 दिवस मुक्काम करून अंत्यसंस्कार केले. तर आता दुसऱ्या लाटेत संस्थाला कुटुंबापासून दूर ठेवत कोरोनाग्रस्तांचे अंत्यविधी हा अवलिया करत आहे. आजपर्यंत मुकुंद मगरने 51 कोरोनाग्रस्त मृतदेहावर अंत्यसंस्कार केले आहेत. स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून हा अवलिया खऱ्या अर्थाने कोविडग्रस्त मृतदेहांचा सख्खा नसला तरी मृत्यूसमयी अगदीच मुलांसारखा होय. प्रतिक्रिया. कोविडग्रस्तांची मृत्यूपश्चात सेवा करण्याचं भाग्य लाभणे माझ्यासाठी देवाज्ञाच असल्यासारखे होय. मृत्यूपश्चात मुलांचं कर्तव्य करण्यास मिळणे हेच मोठं पुण्यकर्म आहे. फळाची अपेक्षा धरण्यापेक्षा माझ्या हातून मृतदेहांना मुखाग्नी देण्याचं भाग्य नशिबी आहे. हेच मोठं पुण्यकर्म माझ्यासाठी पर्वणीच आहे. मुकुंद मगर, कोविड योद्धा, पाचगणी. पाचगणी प्रतिनिधी दिलीप पाडळे.